नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून आपण आज अशा एक व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत, अशा एक व्यक्तिमत्वाची मुलाखत घेणार आहोत. ते व्यक्तिमत्वाने मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याचा विचार केला आहे. खऱ्या अर्थाने निवडणुका म्हटल्या तर लोकशाहीचा उत्सव. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र विधानसभेची निवडणुकीची चाहूल आता लागण्यास सुरुवात झाली आहे. अनेक इच्छुक उमेदवार पुढे येत असताना असा एक नवतरुण मालेगाव बाह्य विधानसभेमध्ये आपल्याला फिरताना दिसत आहे. नेमकी कोण आहे तो तरुण, त्यांच्या पाठीमागे काय आहे पार्श्वभूमी आणि तो व्यक्तीचं नेमकी मालेगाव बाह्य विधानसभेमध्ये निवडणूक लढवण्याची नेमकी उद्देश काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत विशेष मुलाखतीसाठी कुणाल सूर्यवंशी आपल्यासोबत आहेत. दादा, प्रबंधभूमीमध्ये आपले स्वागत.
खूप खूप धन्यवाद.
नक्की दादा, आपल्या प्रबंधभूमीच्या प्रेक्षकांना, आपल्या मालेगाव बाह्यच्या जनतेला नक्कीच आवडून घ्यायला आवडेल, जाणून घ्यायला आवडेल की नेमकी आपली पार्श्वभूमी काय आहे आणि आपण नेमकी काय, कोणतं आपलं कुटुंब काय, नेमकी पार्श्वभूमी काय सांगाल?
नक्कीच. इतरांप्रमाणेच मीही एका सर्वसामान्य कुटुंबातून येतो. भिलकोट माझं गाव जे माळमाथ्यात आहे, झोडग्याजवळ. आपण जर मुंबई आग्रा हायवेने धुळ्याकडे जायला निघालो तर झोडग्यापासून एक पाच किलोमीटर अंतरावर माझं गाव, शाकंभरी माताच्या शाकंभरी मातेची कृपा असलेलं माझं गाव, त्या गावातून मी येतो.
नक्कीच. दादा, आपण भाजपाच्या वरिष्ठ पदावरती आहेत, युवा कार्यकारिणीवरती. नेमकी आपण आज एवढं प्रदेश कार्यकारिणीवरती एवढी मजल मारलेली आहे, नेमकी भाजपाला म्हणजे भाजप पक्षामध्ये येण्यास काय आपण कधी सुरुवात केली, काय पार्श्वभूमी सांगाल त्या संदर्भात?
नक्कीच. दोन हजार सोळा साली मी शिक्षण घेत असताना माझ्या वडिलांचं निधन झालं आणि दोन हजार सोळा एंडिंगच्या दरम्यान मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. भारताचे यशस्वी पंतप्रधान विश्वगुरू आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या विचारांनी प्रभावित होऊन मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि विद्यार्थी आघाडीचं काम मी पक्षात आल्यानंतर दोन हजार सोळा एंडिंगपासून चालू केले या ठिकाणी तालुक्यात.
नक्कीच. आपण या ठिकाणी भाजपमध्ये कार्य करत आहात, एकनिष्ठपणे कार्य करत आहात. अशी एक जी आठवण जी भाजप पक्षाबरोबर आपल्याला आली असेल, काही अनुभव असेल, आता लोकसभेची निवडणूक नुकतीच झाली, असा काय अनुभव सांगता येईल आपल्याला?
नक्कीच बरेचसे अनुभव आहेत. एक अनुभव सांगायचा झाला तर मी दोन हजार सतरा साली भारतीय जनता पार्टी विद्यार्थी आघाडीचा जिल्हा सरचिटणीस म्हणून माझ्याकडे जबाबदारी होती नाशिक ग्रामीणची. तर त्यावेळेस एक सर्वसामान्य परिवारातून येत असल्यामुळे माझ्याकडे वाहन नव्हतं, खूप सारे पैसे नव्हते. तर मी सिन्नरला आमच्या मा सिन्नर महाविद्यालयात भारतीय जनता पार्टी विद्यार्थी आघाडीच्या शाखेचं उद्घाटन होतं.
हम्म. हम्म,
तर त्यावेळेस मी बसनी सिन्नरला गेलो होतो शाखेच्या उद्घाटनासाठी. तर त्यावेळेस माझे जे तिथले मित्र होते, तरुण मित्र होते माझे, ते मला घ्यायला मोटरसायकलची रॅली करून तर तिथल्या बसस्टँडला आलेले होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात एक छान मेमोरी आहे.
अच्छा. नक्कीच नक्कीच. आपण बघत असतो आता हे राजकीय संपूर्ण पक्ष आहेत, त्या ठिकाणीचं वर्चस्व निर्माण करायचं वेळ आली तर आपल्याला कोणाची मध्यस्थी टाकावं लागते किंवा आपल्याला काही आपण म्हणतो की आपल्याला वशिला काहीतरी लावावा लागतो, तशी वेळ आपल्यावर कधी आली?
बरोबर. नाही, मुळात भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. जो माणूस इथे मनापासून काम करतो हा त्याचा पक्ष आहे. आणि जर आपण बघाल तर एक सर्वसामान्य घरातून येऊन मी आज आठ वर्षाच्या कालावधीत, एक सात आठ वर्षाच्या कालावधीत प्रदेशाचा सचिव म्हणून काम करतो आहे. आणि हे फक्त भारतीय जनता पक्षातच घडू शकतं. तुम्ही काम करत राहा, पक्ष तुमची दखल नक्कीच घेत असतो वेळोवेळी.
नक्कीच. आता नुकतीच आपण बघितली तर लोकसभेची निवडणूक संपन्न झाली. जे उमेदवार होते भाजपचे सुभाषबाबा भामरे, त्यांचे निकटवर्ती आपण संबंधित असतात. नेमकी त्या संपूर्ण निवडणुकीमध्ये काय विषय होता, कारण की ते आपलं विजयी सीट या ठिकाणी पराभव झाला.
बरोबर, नक्कीच. ज्यावेळी असं झालं की महाविकास आघाडी आणि विशेष करून काँग्रेस या पक्षाने संविधान बदलाचा जो नारा दिला, त्या संविधान बदलाच्या नाऱ्याला आदिवासी समाज बांधव असतील, दलित समाज बांधव असतील, हे त्या नाऱ्याला खरं समजून भाजपापासून दुरावले गेले आणि त्याचा फटका आम्हाला या निवडणुकीत धुळे लोकसभेमध्ये बसला.
नक्कीच. हा आता तो संविधानाचा विषय असेल, आता प्रत्येक भाजपाचे जे वरिष्ठ पदाधिकाऱ्यापासून तर आपण देखील तो उल्लेख केला संविधान बदलाचा, ठीक आहे, तो नेरेटिव्ह कुठेतरी निर्माण झाला असेल आणि त्याचा फटका धुळे लोकसभा मतदारसंघाला देखील या ठिकाणी बसलेला आहे.
बरोबर. बरोबर.
परंतु आपण जर बघितलं तर मालेगाव म्हणजे आमच्या दृष्टिकोनातून असं वाटतं की मालेगावात भाजपाचे अनेक गट आढळतात.
नाही, म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की एक कुटुंब होतं. त्या कुटुंबात चार मुलं होते. एकाला डॉक्टर व्हायचं होतं, एकाला इंजिनियर व्हायचं होतं, एकाला एक उत्कृष्ट वकील व्हायचं होतं, एकाला एक उत्कृष्ट शिक्षक व्हायचं होतं. आणि त्या चारींनी मेहनत करून ते त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात उत्कृष्ट अशी कामगिरी करत होते. तसंच आमच्या भारतीय जनता पार्टीच्या परिवाराचा आहे. प्रत्येकजण को कोणी कुठल्या पदावर असेल, कोणी कुठल्या पदावर असेल, प्रत्येकजण मेहनत घेतो. ठीक आहे, थोडेफार हेवे दावे असतात, पण त्याच्या चार मुलांचं जे शेवटी कोणाला डॉक्टर व्हायचं होतं, इंजिनियर व्हायचं होतं, त्यांचं अंतिम स्वप्न एकच होतं की आपल्या कुटुंबाचं नाव मोठं झालं पाहिजे, आपलं कुटुंब मोठं झालं पाहिजे. आणि माझ्या भारतीय जनता पार्टीचा मालेगाव तालुक्यातल्या प्रत्येक नेत्याचं, पदाधिकाऱ्याचं आणि कार्यकर्त्याचा अंतिम एकच स्वप्न आहे की इथे भारतीय जनता पक्ष मोठा झाला पाहिजे आणि तो मोठा होतोय.
परंतु आपण या ठिकाणी आपण बघितलं तर मालेगावात विविध नेते आहेत, भाजपाची चांगली फळी या ठिकाणी उभी आहे. यामध्ये आता आपण मालेगाव बाह्य विधानसभेची तयारीची एक दिशा दाखवत आहेत.
बरोबर.
ह्या पक्षा म्हणजे जे कार्यकर्ते नेते मंडळी आहेत हे संपूर्ण आपण एकत्र करून यांची एक मोठ बांधून या निवडणुकीमध्ये आपण सामोरे जाल असं आपल्याला वाटतं?
नक्कीच, कारण आपण जर बघितलं तर दोन हजार चार सालापर्यंत हा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीचा पारंपरिक मतदारसंघ होता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण दोन हजार चार नंतर काही कारणास्तव युतीमुळे हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाकडून गेला आणि तो शिवसेनेला मिळाला.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर इथे भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून निवडणूक कोणी केलेली नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्यामुळे येणाऱ्या काळात नक्कीच पूर्ण भाजपा परिवार हा एक राहून आणि आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा निवडणूक निवडणुकीत उमेदवार उतरवू.
नक्कीच. अहो, महत्त्वपूर्ण विषय या ठिकाणी मांडला की जी मालेगाव बाह्यची जागा ही महायुतीला आहे आणि महायुतीमध्ये आता आपण बघितलं विद्यमान आमदार देखील या ठिकाणी येत असतात, म्हणजे आता ते शिवसेने शिवसेने शिंदे गटामध्ये आहेत.
बरोबर बरोबर.
मग असं असताना वाटतं आपल्याला की हा जागा वाटपाचा गोंधळ कुठे सुटेल आणि भाजप या ठिकाणी उमेदवार देईल असं?
नक्कीच शेवटी भाजपाचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून माझी ही अपेक्षा राहील की या तुम्ही जर या तालुक्याचा अभ्यास केला, या तालुक्यात जर बघितलं तर इथं भाजपाचे चांगले नेते आहेत, चांगले पदाधिकारी आहेत, गावागावात आमचे चांगले कार्यकर्ते आहेत आणि या मतदारसंघात भाजपाला मानणारा एक विशिष्ट वर्ग आहे, एक मोठा वर्ग आहे, मोठा मतदार आहे जो मोदींकडे आशेने बघतो, जो आमचे नेते राज्याचे देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आशेने बघतो आणि त्यांच्या जोरावर आम्ही शेवटपर्यंत ही जागा भारतीय जनता पक्षाला सुटावी यासाठी प्रयत्न करणार.
हम्म, हम्म. नक्कीच नक्कीच. परंतु आपण जर या ठिकाणी बघितलं की जे आपले समोरचे उमेदवार असणार आहे ते मोठ्या बलाढ्य उमेदवार आहे आपण असं म्हणू, आणि एवढ्या बलाढ्य शक्तीचा आपण कशा पद्धतीने या ठिकाणी सामना करणार आहे?
बरोबर. यावर मी तुम्हाला एकच सांगेल, मी एका ठिकाणी ऐकलेलं आहे की बोझ कहाँ तक संभाला जाए, मन में द्वंद्व कहाँ तक पाला जाए, युद्ध कहाँ तक टाला जाए, तू भी है वीर शिवाजी और राणा का वंशज, फेक जहाँ तक भाला जाए. या उक्तीप्रमाणेच मी या ठिकाणी काम करण्यासाठी सज्ज झालेलो आहे.
नक्कीच नक्कीच. आपण तो म्हणजे आपल्या एका शेरोशायरीच्या शैलीने या ठिकाणी उत्तर दिलं.
नक्कीच नक्कीच.
आपण या मतदारसंघामध्ये आता वाटत फिरत आहात आणि मतदारसंघामध्ये आपण फिरत असताना अनेक आता चर्चा नवीन नवीन सुरू झालेल्या आहेत. कोणीतरी एक तरुण आहे तो या ठिकाणी मतदारसंघामध्ये फिरतो आहे आणि आमदारकी निवडणूक सरी इच्छुक असल्याचं सांगत आहे.
बरोबर.
काय अनुभव येतोय आपल्याला गावागावी भेट देत असताना?
अतिशय चांगला अनुभव आहे. भरपूर लोकं भेटतात. माझे तरुण, मी तरुण आहे स्वतः, त्यामुळे माझे असंख्य तरुण मित्र मला गावोगाव भेटत आहेत, असंख्य माझ्या माता भगिनी भेटत आहेत आणि ज्या कौतुक करतायत की मोदी सरकारने त्यांच्यासाठी जे जे कामं केलेले आहेत, विशेष करून त्यांचं ते कौतुक करतात. माझे जे ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक आहेत, बाप आहेत या तालुक्यातले, तेही मला भेटत आहेत. त्यांच्यासाठी सरकारने जे केलं त्याचंही ते कौतुक करतायत आणि अतिशय सर्व समाज घटकातून मला चांगला आशीर्वाद आणि प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय असं मला सांगावंसं वाटतं.
नक्कीच आपण बोलले की आपण एक तरुण आहात, तरुणांची या ठिकाणी मोठी पसंती आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. आपण एकंदरीत बघितलं की हा तरुण आहे, जो आजचा तरुण आहे तो या निवडणुकीपासून किंवा या राजकारणापासून पळताना दिसतो. हे महाराष्ट्राचं किंवा हे राजकारण मुळात गढूळ झालेलं आहे अशी भावना या तरुणांमध्ये एक निर्माण होत आहे. अशा तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
आता मी स्वतः सर्वसामान्य घरातून येतो. आज जर आपण बघितलं की समाजात एक चित्र निर्माण केलं गेलं आहे की राजकारण हे पैशावाल्याचं काम आहे किंवा ज्यांचे आईवडील राजकारणात आहेत त्यांनीच राजकारण केलं पाहिजे. पण मी जो स्वतः मतदारसंघात फिरून जो अनुभव घेतोय तर यातलं मला काहीही खरं वाटत नाही आहे. आणि माझी इच्छा आहे की तरुणांनी राजकारणात यावं. या देशाला तरुणांची गरज आहे, हा देश तरुणांचा आहे आणि तरुणांनी यामध्ये सहभागी झालं पाहिजे. आणि तरुण जेव्हा राजकारणात येतील त्यावेळेस नक्कीच या देशाचं या देशाची उंची अजून एका विशिष्ट पातळीवर पोचेल असा मला विश्वास आहे.
नक्कीच. या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारावंसं वाटतं की ठीक आहे, आपण आता मतदारसंघामध्ये जात आहेत, लोकांची भेटीगाठी घेत आहेत, परंतु मुळात आपल्याला असं का वाटलं की आपण या ठिकाणी मालेगाव बाह्यमध्ये उमेदवारी करावी, मालेगाव बाह्यमधून या ठिकाणी आमदारकीची निवडणूक लढवावी? महायुतीचंच या ठिकाणी आज मा मालेगावात पाहिलं तर सत्ता महायुतीचीच आहे, म्हणजे परिणामी आपलेच आमदार या ठिकाणी आहेत महायुतीचे. पण आपल्याला का वाटतं की आपण या ठिकाणी उमेदवारी करावी आणि आपण या ठिकाणी मतदारसंघाचं नेतृत्व करावं?
नक्कीच. मला जसं कळायला लागलं तसं मी या मतदारसंघाकडे बघतो आहे. पण या मतदारसंघाची शोकांतिका आहे की या मतदारसंघात अनेक मोठे मोठे नेते झाले, अनेक मंत्रिपदं आले आणि अतिशय चांगली चांगली खाती आपल्या मतदारसंघातल्या नेत्यांना मिळाली. पण कुठेतरी या खात्यांचा उपयोग या मतदारसंघात झालेला नाही असं प्रकर्षाने आपण जेव्हा फिरतो त्यावेळेस जाणवून येतं की जी एवढी मोठी खाती मिळाली ती खाती फक्त ज्यांना मिळाली ती त्यांच्यापर्यंतच मर्यादित राहिली.
हम्म, हम्म, हम्म.
तर असं मला एकंदरीत चित्र निर्माण झालं. आणि जर कुठला बदल करायचा असेल तर त्याची सुरुवात आपण स्वतःपासून केली पाहिजे आणि तीच खुणगाठ मी स्वतःशी बांधली आणि मतदारसंघाची बांधणी चालू केली या ठिकाणी.
नक्कीच. आपण या ठिकाणी एक इच्छा व्यक्त केलेली आहे की या ठिकाणी मला भाजपकडून उमेदवारी मिळावी किंवा तुम्ही तसा प्रयत्न देखील करत आहात.
बरं.
आणखी काही भाजपचे आपले कार्यकर्ते पदाधिकारी आहेत की त्यांनी देखील या ठिकाणी उमेदवारीची तयारी दाखवलेली आहे?
आज आपण या मुलाखतीच्या निमित्ताने बसलोय. आत्तापर्यंत तरी माझ्या दृष्टिकोनात असा कुठलाही उमेदवार नाही आहे भारतीय जनता पक्षाकडून की जो आज ग्राउंडवर फिरताना आपल्याला दिसेल.
बरोबर. परंतु आता मागे काही चर्चा झाल्या त्यानुसार आपण बघितलं की इतर बी काही उमेदवार आपल्यासमोर असणार आहेत.
नक्कीच.
इतर काही उमेदवार आहेत. या ठिकाणी निवडणूक म्हटली तर पैसा आला, आर्थिक बजेट आलं, सगळ्या गोष्टी आल्या, तर संपूर्ण आर्थिक बजेट कसं आपण सामोरे जाणार आहेत?
आर्थिक बजेटचं तुम्ही म्हणाल तर माझ्यासाठी या जनतेचे, मालेगाव तालुक्याच्या जनतेचे आशीर्वाद महत्त्वाचे आहेत. आणि आपण जर बघाल, ह्या वेळेची जी निवडणूक आहे ती कुठल्याही उमेदवाराची नसेल. आणि जर आपण, मी आता मतदारसंघात फिरतोय, माझा जवळपास पन्नास साठ टक्के या मतदारसंघात फिरणं झालेलं आहे. एकंदरीत या मतदारसंघाचं जे चित्र आहे तर ते चित्र हे सांगते की ह्या वेळेची जी निवडणूक आहे ती निवडणूक जनता हातात घेते. आणि ज्यावेळेस जनता निवडणूक हातात घेते त्यावेळेस ती कुठे जाते हे तुम्हाला मला वेगळं सांगण्याची गरज नाही, ते आपण जाणून आहोत.
नक्कीच, नक्कीच. अ, त्याच पद्धतीने आपण जर बघितलं की ते अ, भारतीय जनता पार्टी आहे आज मालेगावमध्ये मजबूत स्थितीमध्ये आहे.
बरोबर.
अ, परंतु काही आपण मागील एखादा वर्षाचा जर इतिहास बघितला असेल तर काही नेते भाजपला सोडून गेले.
बरोबर.
नेमकी त्याचा परिणाम देखील या ठिकाणी भाजपवर घडून आला का? एका वर्षामध्ये तुम्हाला काही परिणाम दिसला का? ते नेते सोडून गेल्यानंतर काही अ, भाजप कमकुवत झाली असं वाटलं का?
नाही, नक्कीच नाही.
हं.
आणि तुम्हाला विशेष करून सांगतो की भारतीय जनता पक्ष हा नेत्यांचा पक्ष नाही आहे, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा केडरबेस पक्ष आहे. आणि या ठिकाणी कार्यकर्ता हाच इथला प्रमुख मूळ मुद्दा आहे, तो धागा आहे, तो कणा आहे भारतीय जनता पक्षाचा. त्याच्यामुळे नेते येत असतात, जात असतात, पण कार्यकर्ता टिकतो. आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा कुठल्याही स्वार्थाशिवाय या ठिकाणी काम करतो. त्यामुळे भारतीय जनता पक्ष या ठिकाणी अतिशय मजबूत स्थितीत आहे हे मी आपणाला या ठिकाणी सांगतो.
नक्कीच. अ, महत्त्वाचा विषय असा की आता आपण उमेदवारी करायची आहे, आपण जनतेमध्ये फिरत आहात. अ, मालेगावातल्या अशा कोणत्या समस्यांची आपल्याला जाणीव झाली का की ह्या ठिकाणी मालेगाव कुठेतरी मागे आहे आणि त्या ठिकाणी आपण प्रयत्न करू शकतात, असे काही आपलं धोरण किंवा पुढील दृष्टिकोनातून आपले काही विजन आहेत का?
नक्कीच. आपण जर बघितलं तर मालेगाव तालुक्यातला जर एक विशिष्ट भाग सोडला तर बऱ्यापैकी ठिकाणी पाण्याची समस्याही मोठी आहे. शेतकरी म्हणजे तुम्ही म्हणाल तर मालेगाव तालुक्याचा बराचसा भाग हा बारमाही शेतीचा नाही. या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की म्हणजे मला सांगतानाही माझं मन भरून येतं की नियतीने माझ्या मालेगाव तालुक्यातल्या शेतकरी मायबापांना कसण्यासाठी जमीन दिली, ती जमीन कसण्याची त्यांच्यामध्ये हिंमत दिली, पण जे पाणी नियतीने शेतीच्या शिवारात द्यायला पाहिजे होतं ते माझ्या शेतकरी मायबापांच्या डोळ्यात दिलं आणि ते डोळ्यांचं पाणी उतरवून मला शेतीच्या शिवारात न्यायचं आहे, त्यासाठी मी ही निवडणूक लढतो.
हं. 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 नक्कीच, म्हणजे जलसिंचनाचे कामं असतील.
नक्कीच.
हं. आणि अ, आपण बघत असतो की सर्वसामान्य अ, कुटुंबाच्या किंवा सर्वसामान्य व्यक्तींच्या गरजा काय आहे? आता आपण जनतेमध्ये जात आहेत, आपल्याला त्या ज- जन समस्यांचा अनुभव होत असेल.
बरोबर.
नक्कीच याचा विचार येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून अ, होणार आहे असं वाटतं आपल्याला?
नक्कीच. या ठिकाणी आपण जर बघितलं तर विद्यार्थ्यांच्या समस्या असतील, युवकांच्या रोजगाराच्या समस्या असतील, माता भगिनींच्या समस्या असतील, शेतकऱ्यांच्या समस्या तर फार मोठ्या प्रमाणात आहेत. आणि हे जे सर्व घटक आहेत हे एका आशेने या ठिकाणी बघतायत आणि त्यामुळेच ह्या वेळेस मालेगाव तालुक्यात परिवर्तन होईल अशी अपेक्षा या मतदारसंघातला प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती करतोय.
नक्कीच. या ठिकाणी भाजपचा एखाद्या कार्यकर्त्याने मालेगाव बाह्य विधानसभेमध्ये म्हणजे ज्या ठिकाणी महायुतीचा स्टँडिंग उमेदवार म्हणजे आमदार आहे त्याच्या विरोधात बोलणं की किंवा प्रचार यंत्रणा फिरवणं आणि मतदारसंघामध्ये जाऊन मी उमेदवारी करणार आहे अशी इच्छा व्यक्त करणं खूप मोठी गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये आताची खूप मोठी गोष्ट आहे. ही गोष्ट आपल्या मालेगाव बाह्यमध्ये घडत आहे. खऱ्या अर्थाने एखाद्या कार्यकर्त्याने किंवा तळागाळातल्या कार्यकर्त्याने किंवा सर्वसामान्य कार्यकर्त्याने ही इच्छा व्यक्त केली असती तो भाग वेगळा आहे. आपण प्रदेश कार्यकारिणीवरती आहात भा भाजपच्या, भाजप पदाधिकाऱ्यांकडून आपल्याला काय काही संकेत?
नाही, म्हणजे मी तुम्हाला सांगतो की आपण जे म्हणालात की आम्ही महायुतीत आहोत, आम्ही मान्य करतो, पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीने सर्वांना निवडणूक लढण्याचा अधिकार दिलेला आहे. आमच्या पक्षामध्ये स्वातंत्र्य आहे. आमचा पक्ष एका विशिष्ट विचारधारेवर चालतो आणि माझी इच्छा आहे, माझी मागणी आहे ती मी माझ्या पक्षाकडे करेल की मला उमेदवारी मिळावी या मतदारसंघातून.
नक्कीच. काय वाटतं आपला जो पक्ष आहे नक्कीच आपल्यावर विश्वास ठेवेल, आपल्याला संधी देईल?
मी अपेक्षा व्यक्त करतो.
हम्म.
पक्ष जो आदेश देईल, शेवटी भारतीय जनता पक्ष हा आदेशावर काम करणारा कार्यकर्ता आहे या पक्षातला आणि पक्ष जसं सांगेल त्या पद्धतीने माझी पुढची वाटचाल असेल.
हम्म. नक्कीच. कुणाल दादा, आम्ही जे आपल्याला प्रश्न विचारले त्याचे हसत हसत आणि आपल्या शायरीच्या माध्यमातून, आपल्या कलेच्या माध्यमातून अगदी सोप्या भाषेत आपण या ठिकाणी उत्तर दिले. तर आपली ही मालेगावकर जनता आहे, जे मालेगाव बाह्याची जी मतदार बंधू आहेत, जी जनता आहे, त्याला काय आव्हान करा?
आव्हान म्हणायचं झालं तर मी मालेगावच्या जनतेला एकच सांगेल की मालेगावचा सर्वांगीण विकास व्हावा, मालेगाव समृद्ध व्हावं, मालेगाव सुंदर व्हावं हे माझं स्वप्न आहे. पण हे स्वप्न या मालेगाव तालुक्याच्या जनतेच्या शिवाय मी पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे माझ्या मालेगाव तालुक्यातील तमाम मायबाप जनतेला एकच विनंती असेल की हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला तुमचा आशीर्वाद हवा आहे, मला तुमची मदत हवी आणि तो आशीर्वाद तुम्ही मला द्याल अशी मी मालेगावच्या जनतेकडे अपेक्षा व्यक्त करतो.
नक्कीच कुणाल दादा, या ठिकाणी आपण आम्ही आपला वेळ मागितला होता की मतदारसंघामध्ये जी काही चर्चा सुरू होती, खऱ्या अर्थाने आपण बघितलं तर मालेगावातील चाळीस पंचेचाळीस गावाच्या पुढे म्हणजे पन्नास एक गावांपर्यंत कुणाल दादांनी आता गावात जाऊन जनतेशी संपर्क साधलेला आहे. जनतेच्या मनात नेमकी काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या जनतेचा प्रतिसाद देखील त्याच पद्धतीने त्यांना मोठ्या पद्धतीने मिळत आहे. आणि ह्या सर्व गोष्टी ज्यावेळेस चर्चा आमच्या कानावरती आल्या की आम्हाला देखील वाटलं की हे व्यक्तिमत्व कोण आहे हे समजलं पाहिजे आणि त्या व्यक्तिमत्वाचा परिचय आपल्या प्रबंधभूमीच्या माध्यमातून मालेगाव बाह्याच्या जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे, हा या मुलाखतीच्या माध्यमातून आम्ही एक छोटासा प्रयत्न केला होता.
नक्कीच आपण बघितलं की सर्वसामान्य कुटुंबातून पुढे येऊन एक भाजप किंवा एक राष्ट्रीय पक्षाच्या प्रदेश कार्यकारिणीपर्यंत मजल मारणारा हा एक युवक, हा एक तरुण, खऱ्या अर्थाने त्यांनी जो भाजपच्या निगडीत असलेला एक पक्षाच्या निगडीत असलेला एक किस्सा देखील सांगितला की सर्वसामान्य गरीब कुटुंबातून या व्यक्तीने पुढाकार घेतला, पुढे आले. जर त्या शाखेच्या उद्घाटनाला जात असताना ते बसवरती त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यावेळेस त्यांच्या आठवणी देखील या ठिकाणी या माध्यमातून आपल्या ताज्या झाल्या. खऱ्या अर्थाने आपण बघितलं की सर्वसामान्य व्यक्तींची जाण कोणाला असते, तो जमिनीवरचा कार्यकर्ता असतो किंवा तो सर्वसामान्य कार्यकर्ता असतो, त्यालाच या जनतेची जाण असते आणि या जनतेशी नाळ असते. खऱ्या अर्थाने आम्हाला देखील वाटतं की कुणाल दादा आपली जनतेशी नाळ अशीच टिकून राहावी. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जे काही आपले स्वप्न आहेत, जे काही आपण आता मालेगाव बाह्य विधानसभेची जे काही आपण अपेक्षा व्यक्त केलेली आहे याच्यात आपल्याला यश मिळो या सदिच्छा, या शुभेच्छा आम्ही PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या वतीने आपणास देत आहोत आणि या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो.
नक्कीच.
धन्यवाद.
धन्यवाद.